नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. तर आज आहे तारीख सतरा दहा दोन हजार पंचवीस. तर आपण बघणार आहे आजचा मका बाजार.
त्रेपन्न, सोळा चौपन्न, पंचावन्न, सोळा छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, सोळा एकसष्ट, सोळा एकसष्ट, एकशे दोन, सोळाशे एकसष्ट रुपये तीन, बावन्न, सोळा पंच्याहत्तर, शहात्तर, सतराशे एक, एक, सतरा दोन, सतरा पाच, सहा, सतरा दहा, अकरा, बारा, सतरा, सतरा, अठरा, वीस रुपये, एकवीस, सतरा पंचवीस, सव्वीस, सतरा तीस रुपये, सतरा एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, सतरा पस्तीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, सतरा पंच्याहत्तर, सतरा पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर दोन.
काय भाव गेला दादा मका?
सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट. कुठले तुम्ही?
सोयगाव.
सोयगाव. किती दिवस झाले मका काढून?
मक्काला दहा दिवस झाले.
दहा दिवस.
वळेल मग काय, पण मग बाजार जर समजा ना असं जर देते.
दादा काय भाव गेली मका?
सतराशे शहात्तर.
हा, सतराशे शहात्तर.
सतराशे शहात्तर.
कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडे. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. दादा काय भाव गेले मका?
पंधराशे.
पंधराशे. कुठले तुम्ही?
सातळी.
सातळी. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
दादा काय भाव गेले मका?
सतराशे त्रेपन्न.
सतराशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
देवठाण.
देवठाण. किती दिवस झाले मका काढून?
झाले दोन तीन दिवस.
दोन तीन. अठराशे. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस.
एवढा सुपर माल आहे तरी एवढा अठराशे गेला.
गेली मका?
चौदाशे शहात्तर.
चौदाशे शहात्तर. कुठले तुम्ही?
नगर.
नगरसल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. गेली मका?
सोळाशे त्र्याऐंशी.
सोळाशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
देवदरी. देवदरी.
देवदरे. किती दिवस झाले मका काढून?
गंधा बारा दिवस झाले. मकाचे पान भाव काय चालले? हा.
काय भाव गेले काका मका?
सतराशे काय पंधराशे पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
ममदापूर.
किती दिवस झाले मका काढून?
शनिवारी काढेल ना, शनिवारी.
काय भाव गेले मका?
सतराशे पन्नास रुपये.
सतराशे पन्नास. कुठले तुम्ही?
मातुलडा.
माटुलटान. किती दिवस झाले मका काढून?
पंधरा दिवस.
तेरा बहात्तर, एकाहत्तर, अठ्याहत्तर, चाळीस, चौदा चाळीस, एकोणचाळीस, चौदा एकावन्न, एकोणीस चौदा बावन्न एकसष्ट बासष्ट पंच्याहत्तर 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 एक पंच्याहत्तर चौदा शहात्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौदा नव्वद.
काय भाव गेले माका?
साडे सोळाशे.
साडे सोळाशे. कुठले तुम्ही?
ठाणगाव.
हा, ठाणगाव.
ठाणगाव.
किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस झाले.
काय भाव गेले दादा माका?
हा.
काय भाव गेली?
चौदाशे गेली.
हा, चौदाशे.
चौदाशे रुपये.
तळवाडा. किती दिवस झाले माका काढून?
अहो, झाले एक एक हप्ता झाला ते काढायला.
एक हप्ता.
मग एवढं मग काय तरी पण भाव कमी आहे.
हा,
एवढा असून भाव कमी आहे तरी पण.
काय भाव पाहिजे ना तुम्हाला?
तरी पण त्यांना अठराशे पाहिजे होतं. अठराशे.
दादा, काय भाव गेली माका?
पंधरा अठ्ठेचाळीस.
पंधरा अठ्ठेचाळीस. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अंकुटा. किती दिवस झाले माका काढून?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. काय भाव गेले काका माका?
ती बावीसशे बावीस, हे दोन हजार बावीस रुपये.
दोन हजार बावीस रुपये.
हा.
कुठले तुम्ही?
बायखेडा.
बाईखेडा. किती दिवस झाले माका काढून?
मागच्या रविवारी काढायचं म्हणलं, आज
आठ दिवस झाले.
हा, आठ सहा दिवस झाले.
सहा दिवस. बाबा, काय भाव गेली माका? काय भाव गेली?
सतरा चाळीस.
सतरा चाळीस. कुठले तुम्ही?
कुसमडी.
कुसमडी. किती दिवस झाले माका काढून?
झाले दोन चार दिवस.
दोन.
सतरा चाळीस.
दादा माका?
एकोणावीसशे.
एकोणीसशे. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगर सर. किती दिवस झाले माका काढून?
सहा दिवस.
सहा. गेली माका?
सोळाशे पंच्याहत्तर.
सोळाशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगर सर. किती दिवस झाले माका काढून?
ते आज चार दिवस झाले.
चार दिवस. माका?
मका गेली तेराशे नव्याण्णव रुपये.
तेराशे नव्याण्णव. कुठले तुम्ही?
गारखेडा.
गारखेडा. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून दोन दिवस झाले भाऊ.
दोन दिवस.
एक टाइम हात मिळवा, तुमच्यामुळे आम्हाला लय फायदा होतो बरं का.
काय भाव गेली माका? हा, सोळाशे. कुठले तुम्ही? नायगाव. किती दिवस झाले माका काढून? दोन दिवस. काय भाव गेली माका?
सोळाशे नव्वद.
सोळाशे नव्वद. कुठले तुम्ही?
नायगावान.
नायगाव. किती दिवस झाले माका काढून?
चार पाच दिवस झाले.
माका?
मका का?
हा.
सतराशे एकतीस.
सतराशे एकतीस. कुठले तुम्ही?
नायगाव.
नायगाव. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
मका पंधराशे एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट. कुठले तुम्ही?
लांबोडे.
धामोडा. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. माका
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
हो गेली माका?
चौदाशे पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अंकोटा. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस झाले मका काढून.
चार दिवस.
हा, वाळवली होती चांगली.
काय भाव गेली माका?
चौदाशे चौदाशे सत्तावीस रुपये.
चौदा चौदाशे सत्तावीस. कुठले तुम्ही?
आणि कुठे
अंकोट्याचे. किती दिवस झाले माका काढून?
काय चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. दादा माका
पंधराशे तीन.
पंधराशे तीन. कुठले तुम्ही?
साबरवाडी देवरगाव.
सावरवाडे. किती दिवस झाले माका काढून?
सहा दिवस झाले.
चार. काय बोलले? काय बोलले?
कमी गेली म्हटलं, सकाळी सतराशे साठ गेली, एक्कावन्न गेली तिथे.
सकाळी?
हो, तीच मग काय आता पंधराशे तीन गेली.
हम्म. काय भाव गेली माका?
चौदा पन्नास.
चौदा पन्नास. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढली.
एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, चौदा तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौदा सदतीस, चाळीस, चाळीस एक, चाळीस दोन, चौदा चाळीस तीन महावीर.
काय भाव गेली माका?
काय गेली? सतराशे एक्कावन्न.
सतराशे एकावन्न. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
सोमवारी काढेल. सोमवारी काढेल.
सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बारा,
पाटील एकावन्न.
एकोणीसशे अठ्ठावन्न, हा बावन्न, एकोणीस पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार दोन.
पंच्याहत्तर. एक रुपया.
तो भांडवल सर्व सारखाच आहे ना?
बरोबर.
दोन हजार दोन एक दोन दोन.
गेली काका माका?
दोन हजार दोन.
दोन हजार दोन. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले माका काढून?
मग आज सहावा दिवस आहे.
सव्वा दिवस. दादा काय भाव गेली माका?
अठराशे एकावन्न.
अठराशे एकावन्न. कुठले तुम्ही?
कोळगाव.
किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस.